नमस्कार, मी डॉक्टर रणजित मोरे. मी गेल्या काही वर्षापासून उजनीच्या मत्स्यसंपदेवरती अभ्यास करत आहे. तो अभ्यास करत असताना मी आणि माझे मित्र अविनाश सूर्यवंशी सर दोघंजण माशांचा अभ्यास करण्यासाठी भिगवण या ठिकाणी गेलो असता तेथील मासळी मार्केटमध्ये आम्हाला कानस जातीचा पांढऱ्या कलरचा, पांढऱ्या रंगाचा मासा आढळून आला. आम्ही आतापर्यंत केलेल्या सर्वेमध्ये उजनी धरणामधून 56 जातीचे मासे हे आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत. त्याचा रिसर्च पेपर नुकताच पब्लिश झालेला आहे. हे माशांमध्ये आम्हाला कधीही या 10 वर्षांमध्ये पांढऱ्या रंगाचा मासा हा आढळून आलेला नव्हता. पहिल्यांदाच उजनी धरणामध्ये या पांढऱ्या रंगाचा मासा, कानस जातीचा मासा आढळून आला. या माशाचं वैशिष्ट्य असं की हा मासा एकतर याच्यामध्ये जनुकीय बदल झाल्यामुळं हा मासा आलेला असण्याचे चान्सेस आहेत, की ज्याचं कारण मेनली जलप्रदूषण असेल, त्याच्यामध्ये होणारे जनुकीय बदल असतील, पर्यावरणामध्ये होणारे बदल असतील, हे एकंदरीत त्याची कारणं आपल्याला सांगता येतात.